आजी, तुमच्या घरात पाणी घुसलेलं आहे आणि तुम्ही तुमचे सगळे भांडे वगैरे तरंगतायत.
हो. सगळे भांडे वाते धान्य मिन्य सगळं गाद्या मिद्या पलंग सगळं भिजलं, कपाट अर्धे पाण्यामध्ये भिजलेले. खायला आम्हाला काहीच नाही, आता चूल पेटवायला सुद्धा जागा नाही मला.
नेमकी आता सरकारकडे काय मागणी आहे?
तातडीची मदत करणार.
आता तुम्ही आता तातडीचे आता काहीतरी करा, तुम्ही आता भरपाई करा आम्हाला, खाया प्यायला तरी पाहिजे ना. हां, सगळे आमच्या नुकसानची कपड्यांची सगळी वाट लागून गेली ना आमची आली.
कपड्यांपासून खाण्यापासून.
कधीपासून हा पाऊस पडतोय आणि केव्हापासून
12 वाजेपासून सुरुवात झालं ताई.
तुम्ही कुठे होतात?
आम्ही घरातच पलंगावर होतो. आम्ही थोडंसं थोडंसं मला झोप लागली, उठलं ताव म्हणलं पाव पलंग पाणी कितलं पाणी लाग नाही.
पलंगावर बसून रात्र काढली.
आता म्हणे काय करत जाऊ दे म्हणे, भिजू दे म्हणे, पलंगले भिजू दे, गाद्या भिजू दे, चल म्हाताराकडे बसलो आपण.
हा. हा, काय करणार एवढ्या रात्री?
मग त्या म्हाताराकडे जेवली बसलो आम्ही.
लाईट नव्हती, लाईट नव्हती अजून.
आणि त्यांना माहिती तिकडे भीत सुटी जायले.
हा.
काय नाव आपलं?
अनिता चंद्रभान मोरे.
हां.
हां, बोला.
रमाबाई आंबेडकर नगर म्हणून बोलतोय मी. रात्रपासून पूर्ण आमचं रमाबाई आंबेडकर नगर पाण्याखाली आहे आणि आमचं एक घर पडून गेलेलं आहे. सर्व जेवणा आवश्यक वस्तूच खराब झालेल्या आहेत. अक्षरशः लोकांना खायलासाठी काही नाही, तरी शासनाने त्वरित मदत करावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
काय नाव आपलं?
विजय देवराम सोनवणे, रमाबाई आंबेडकर नगर.